नमस्कार. मराठी शाळेतील एका मुलाच्या आलं अचानक अंगात. समोरील मुलांनी त्याच्यासमोर स्वतःची गाऱ्हाणीसुद्धा मांडली. तेवढ्यात घडलं असं. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. अलीकडे सोशल मीडियावर नको नको ते व्हिडिओ व्हायरल होतात. त्यातील काही व्हिडिओ हे धक्कादायक असतात, काही व्हिडिओ माहिती देणारे असतात, तर काही व्हिडिओ हे पोट धरून हसायला लावणारे असतात. असाच एक मराठी शाळेतील पोट धरून हसायला लावणारा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. यामध्ये एका विद्यार्थ्याने चक्क एका अंगात आलेल्या व्यक्तीची mimicry केली असून ती पाहून तुम्ही सुद्धा पोट धरून हसून हसून पडाल.
बोल बाळा, काय समस्या? देवा, आमची म्हैस दूध देणं झाल्या. वड्यावर तर एक लिंबू, नारळ आणि कोंबड उतरून टाक आणि माग बघून नको रे बाळा. म्हणलं तेवढ्यावर होय होतंय.